ही पट्टी लावती बाई, ताप आलाय जरा. हे असं पट्टी ठेवली का नाही मग जरा ताप निवतो. हात खाली घे. ताप लय झालाय व. हा?
पाण्यानं मिठाई पाण्यानं अंगी घे चोळून.
किती वेळा, दोन चार वेळा झालं पुसून घ्यायचं, पण काय ताप कमी येणार पोरीचा.
बघू नाही तर घेऊन जाऊ दवाखान्यात.
सहा वेळेस दवाखान्यात घेऊन शिना, त्याशिवाय येणार नाही. हा ही का डोळं झाक, असं डोळं झाक, म्हणजे जरा डोळ्यावर पट्टी ठेवली का नाही डोळं गार होते, तर पट्टी डोळ्यावर पडू दिवशी. आपल्याला तर तसं म्हणतंय आईचं ध्यान होत नाही ना, आईचा दुसरा फिसरा काढला.
काय माहिती बार काय काय ते या मनातलं कळायचं आहे ग.
मग आपल्याला म्हणतंय आईचं ध्यान होत नाही, मम्मीचं ध्यान होत नाही, पण काय सांगावं ह्याच्या मनातलं कोणी वळखायचं सांगा बरं. हा तरी सुद्धा हिला घाम फुटना का, हिला काय कळना या, हिचा ह्या कडपणा काय फुटना या, त्याच्यावरनं पळतोय बघा. तिथं वर हात लावून ग बाय, ताप आल्यावर येड्यावणी करून ये तसं.
काय लेकराची अवस्था झाली, पण त्याच्या आईला काय घाम फुटना आता. तिच्या आई काय उमा घाम्या झाली का झाली. काय करून काय नाही, डोकं चाललं नाही बा.
डोकं कसं चालायचं, पाक तिनं बंद पाडलं डोकं आमचं, कसं चालायचं डोकं.
इकडं पोरगी ही वळती आता. रात्री काल खायचं म्हणली मटण, माझ्या संग आली मावताला, दोघ जण घेऊन आलो.
खाली हात राहिली का म्हणजे होतंय. तिला गार लागतंय म्हणून पटी टाकू नको म्हणतीया, पटी काढ म्हणतीया.
आता ताप असल्यावर ते मिठाचं चुनचुन करतंयच की ग पाणी. सहज आपल्याला मिठाचं पाणी अंगाला लागलं तर ही करतंय.
हलवू नको ग बाया, थांब जरा 5 मिनिटं, नाही काय होत, जरा थांब. पोरींना वांडा घेऊन पोरीचं पाकी झाले.
काय डोकं चाललं नाही बा. काय करून काय नाही कळत हं? कसं करायचं कसं नेमकं आता मला.
हीच होईना ग, ताप कमी आहे ना, तिला दवाखान्यात घेऊन गेल्याशिवाय होत नाही. एका अंगावर झोप असं झोप झोप असं. गोळ्याचं औषध पाजल्यामुळं जरा झोप गेली का नाही म्हणजे तिला बरं वाटत. तर सवय बुड्या मारायची, खेळायची, ताप आला तरी खेळतय त्या तापात. ह्याच्यावर
काय घ्यायचं माझं डोकं चाललं नाही. ती पोरगी आता काल नेट होती, म्हणलं काय तिला आईची आठवण काढू द्यायची नाही, पाहिजे ती तिला घे येईल. तिची आई तर म्हणते तिला काय आशा दाखवताय, कपडे घेताय, पंजन घ्यायचं, काय काय लालच दाखवताय, म्हणाय लावताय. हाय का त्या पोरीची कंडिशन किंवा मनस्थिती आहे का काय म्हणायचो की हा?
हिनं आजपर्यंत तीच केलं या, डोक्यात वेगळं घेऊनच सगळं बोलली या. हिचा स्वार्थ आणि दुसऱ्याला म्हणती स्वार्थी, रान द्या त्यांना, घर द्या त्यांना. अगं काय ती येडा येतं काय का दूध खुळा येतं स्वतःचं रान भावाच्या नावावर करायला? कशी बोलती या, तुझी तुला तर पटतंय का काय बोलती काय नाही? अगं तुमची झाली भांडणं तुमच्या नवरा बायकोची, पण आमचा खेळ लावलाय तुम्ही. तुमच्या पायात ह्या लेकराचं चालू आहे हाल.
किती जरी आमच्यात खाल्लं पिल्लं तर आज लेकरानं दसरा काढला तेव्हा तर त्याला ताप आला या. कळलं का? एवढंच तर तुला कळना. बोलून सांगून शिकवून लोकांची धन आहे तुझे. काय उपयोग नाही तो, काय राखलं नाही, काय ठेवलं नाही, शिलक बाकीच काय ठेवली नाही तो. नवऱ्याला म्हणती रान द्या त्यांच्या नावावर करून शिना. आम्हाला काय करायचं तुमचं रान? तुमचं तळतळत कशाला राम आम्हाला? आमचं आमचं आहे की आमचं आम्हाला तुमच्या मागं आहे की एक तुम्हाला जजी त्याला जे त्याचं लागतं. आम्हाला कुणाचं वडायचं नाही आणि कुणाचं वाटोळं पण करायचं नाही. कळलं का?
एवढी पोरगी तापानं फनफनती, त्याचं याड तिला नाही.
तिला दुसरंच याड आहे, इष्टतीच याड आहे, दुसरं काय नाही तिला.
तिला फक्त रान द्या नावावर करून, घर घ्या आपल्या नावावर करून. अगं काय चालवलंय तुम्ही नवरा बायकोनी? ह्या करता भांडणं करून ही तमाशा लावलाय काय आमचा?
त्यांनी जरा काय म्हणलं तुमच्या नवरा बायकोचा प्लॅनिंग आहे, मग कसं लागलं का तुला? आ मग कसं लागलं? कसं राग आला, जिंकारा आला तुला लगी? धीर बोलतोय, जाव बोलतोय.
तुझी पोरगी तापानं फनफनती, तुझी तू येऊन तुझं तुझं लेकरू घेऊन जा, दुसऱ्या डोक्याला ताप करू नको.
ती जिरवाय बसली आहे आपली, ही यायची हसल सुखात आनंदात खात पित असल, मजेत असल. तिला काय झालं असल तिच्या बापाच्यात? मस्त म्हणती नाही मी इथं, नाही मी तिथं, पण तू तुझ्या बापाच्या तर असल. मी म्हणते आज तुला कळलं का? काय चालू नाही का तुला? सकाळचं उठतोय की नवरा जातोय निघून तुझा. तुमचं इथं बघायला मोकळीच आहे मी, मला दुसरं काय काम नाही. करा ती कारण वरनं तुमचं बोलणं खाऊन घ्या अजून.
तुला मी कालच सांगितलं होतं, त्यांच्या त्या दांडराला हात लावू नको, वैरण टाकू नको.
बांधली होती की आता कशाला बांधती या? येईल तेव्हा बघल ती बांधल आणि टाकल. काय माझं नडलंय बांधायला आणि टाकायला? हाय लहान धाकटा धीर म्हणून शिला लय सांभाळून नेलं त्याला पण, पण आता त्याला पण नाही सांभाळून नेणार. काय गरज नाही मला कुणाची. माझ्यावर वाईट येळ आली तेव्हा एक नव्हतं उभा राहत, एक उभा राहिलं नाही दारात माझ्या इथं माझ्या अडचणीला. पण ह्यांना जिथं तिथं उभा आहे मी माझा नवरा, तरी सुद्धा ह्यांना सरकी लागती या. हाय लेकरू द्वार कुठं हाय ती दोन, एक होतं एक लेकरू, एक होतं एक लेकरू म्हणून त्या पोरीला इथं ठेवू का तिथं ठेव मी करते या. हिच्या डोळ्यात लय चालत या. पोरगी माझ्यापाशी राहते ती लय हिच्या डोळ्यात टोचत या. मला लेकरू मम्मी म्हणतय तीच तुझ्या पोटात दुखतंय का, तीच तुला वाईट लागतंय या. लेकरू माझ्यापाशी राहतय, बोलतय, खातय, पितय, तीच तुला बघवना. आज मी म्हणते तुला
अरे पण तुमची नवरा बायकोची भांडणं, त्या लेकरानं काय चुकी केली? लेकरू तर तुमचं आहे ती.
जन्म दिलाय निसता जन्म, जन्म दिलाय, जन्म दिला.
आई गेली ती गेली, बाप देखील त्याच्याकडे बघाय देखील नाही की ती हाय कशी कशी नाही, काय करती, जेवली का उपाशी झोपली, बघाय देखील नाही बाप देखील. म्हणजे ह्यांनी काय लावलंय दोघांनी?
सकाळी भाऊजीला म्हणलं ताप आलाय भाऊजी पुरीला, बघा तुमची तुम्ही. गेला निघून ना. अहो त्यांना पण काय तर असेल का नसेल विश्वास म्हणून निघून गेलं ना. बघतोय भाऊ भाऊज म्हणून बिनघोरी गेला. त्याला जर माहित असतं आपली भाऊ भाऊज बघत नाही गेला असता का बिनघोरी निघून शिना ती. हिला कळू नये का? हा माझ्यावर येळ आणली, माझ्या रागा तू तुझ्या हातानं वेळ तुझ्यावर आणली या. हातानं तुझ्या वेळ वळून घेतली तू. उलट मी म्हणते तुम्ही नवरा बायको निवांत आहे आता, माझ्या जीवाला फास आहे. मसाल्याचं बघू का ती पॅकिंग करू पुरगी असता आपली. आज मला 20 किलोचा मसाला बनवायचा होता, जिथल्या तिथं मी टाकला ती मसाल्याचं. लेकराला म्हणलं आधी बघूया मग ती बघूया. रातच्या 12-1 वाजले तर मला ती करावं लागणार आहे. तुमच्या पायात मला किती त्रास होतो इथं. एक तर एकटी मी सगळं करायला माझ्या काय माहिती नाही तसं व्ह्यू झालं या. लेकरू आजारी पडल्यावर करू वाटतं का काय सांगा बरं तुम्हीच.
मन कशातच लागत नाही ग. तुझी चुकी नाही, मी तुझी चुकी आहे म्हणत नाही.
कशातच मन लागा ना, कशात म्हणजे
जर तिचा बाप असता तरी तुला म्हणलं असतं तिला दवाखान्यात नेऊ आणू आणि त्याच्या पैसे सोडू, त्यांची ती बघतेली.
नाही. हिला जाऊन आणू आपण ते तिचा बाप येईल आणि त्याच्या विश्वासावर बसायला आपल्याला, आपल्या आपण नेऊन पुरीला दवाखान्यात आणू, त्यांच्या विश्वासावर बसायला. त्यांचं विचार त्यांचं टकुर त्यांच्यापाशी, आपल्याला काय बोलायचं नाही त्यांना. बोलती काय हिला कळ नाही, काय कळ नाही. नव्हती बाया अशी बोलत नव्हती, पण हिची बुद्धी लय पळायला लागली आता, लय बोलायला लागली, लय हुशार झाली या. कोणचा गुरु आहे हिला कुणाल टावाय एवढं शिकवतो या. हा
अगं ज्या गुरु शिकवतोय त्याचं ऐकून तिनं तिच्या पायावर दोंडा आणून घेतलाय, आपला काय तोटा आहे? आता लेकरू आहे, दररोज आहे पैसे असते, करेल 4 दिवस, होईल का नाही आजचं उद्या नीट?
माझी लेकरू आहे म्हणती, म्या जन्म दिलाय, मालकीन झाली काय 4 दिवसात. अगं मी मालकीन झाली नाही, नाही पण मी तिची मालकीन. अगं पण त्या नात्यातलं प्रेम नातं कोणचाही तर तुला कळायला पाहिजे होतं. आ चुलते आहे मी तिची, पण तिनं मला अजून आजपर्यंत कधी काकू हा शब्द वापरला नाही, चुलत्याला कधी काका ही शब्द वापरला नाही. अगं ती मम्मी पप्पा म्हणते ह्याच्यावर तर ओळख आम्ही तिला कुठं ठेवली या. तिला कधी आम्ही भेदभाव केला नाही. 3 लेकरं आम्ही सदर संग धरली ती, कधी लेकराला आम्ही कपटपणा केला नाही का एक दुजापणा केला नाही. कळलं का? तसं तो केला असल.
कधी माझी पोरांना तो जवळ घेतलं नाही का माझी आहे ती म्हणून त्यांच्या डोक्यावर तो हात फिरवला नाही. माझ्या चांगलं ध्यानात आहे, पण मला माझं कर्तव्य मला पूर्ण करायचं आहे. काय तू जशी वागते तसं मला वागायचं नाही. एवढं लक्षात ठेव. मायेचा पांघरून असावा माणसावर, वैऱ्याचा पांघरून नसावा. तुझी विचार करते ती वैऱ्याचं पांघरून आहे सगळं, प्रेमाचं मायेचं ममतेचं नाही. अगं लेकराला काय दिल्यावर खुश होत नाही, नुसतं त्याच्या टकुरीवर ना हात फिरवला तर लेकराला सगळं काय भेटतं. काय त्याला पाची पकवान दिल्यावरच लेकरू जवळ येतं असं नसतं. बोलती आणि काय करते अगं, तुझी तुला तर पटलं पाहिजे जाते. तुझी तुला तर 1.25 महिन्याची बाळातीन आलती तू इथं ध्यानात आण. 1.25 महिन्याची गेलं काय ध्यानात ना सगळं?
बर चल, तिला कपडे घाल, नेऊ दवाखान्यात. त्यांच्या नादी लागून आपलं पाक बांजाळलंय, त्यांचा विशेष सोडून द्यायचा आहे.